नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. यामध्ये सगळेजण बसलेले असतात, घरचे सगळे एकमेकासोबत बोलतात. तर वसुंधरा सगळ्यांना डबे बांधून देते. तिन्ही सुना तीन मुलं ऑफिसला निघालेले असतात. पाहून बाबा आनंदी होतात. छान मस्त चाललंय सगळं असं ते म्हणतात. तेवढ्यात जयश्री आई मध्येच म्हणते, तनयाचं खूप कौतुक करते, म्हणते लाखात एक सून आहे माझी तनया. यावर बाबा म्हणतात, नाही ग जयश्री, लाखात तीन सुना आहेत असं म्हण. यानंतर इकडे वसुंधराची आई वडील फोन करून कशी आहेस म्हणून विचारपूस करतात. घरातील सगळे आणि जयश्री आई तुझ्याशी कसे वागतात? यावर वसुंधरा म्हणते की बाबा एक ना एक दिवस माझ्यावरती जयश्री आईचा राग नक्की घालवेल, यावर काही काळजी घे असं म्हणून ते फोन ठेवतात. तर इकडे जयश्री आई तनयाच्या हाताला मलम लावते. तनया म्हणते, आई मुद्दाम वसुंधराने साळणशी गरम करून ठेवली. जयश्री आई म्हणते, हो आगाऊ कुठली. एवढ्यातच विशाखा येते. तनया म्हणते, हे बघा मम्मा चटका लागलाय. तेवढ्यात वसुंधरा येते, आईला विचारते, जेवायला काय करू आई? त्यावेळेस जयश्री म्हणते, तुझ्या मनात आहे तेच कर, तसं तर माझं कोठे ऐकतेस तू. विशाखा म्हणते, माझं डाएट चालू आहे, फळ घेऊन ये. नेहा म्हणते, अशीच उभी राहणार आहेस काय? माझ्या मम्माला वाट बघायची सवय नाही आहे. यावर वसू म्हणते, मी चहा घेते, तू खायचं बघ, तुझ्या मम्माला वाट बघायला लावू नकोस. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.